त्यांच्या आईनंही कमलाबाईंनी ताईंनी सांगितलेलं आहे की निवडणुका या बॅलेट पेपरवरच व्हायला पाहिजेत.
तसंच आहे ते. आणि मग का व्हायचं तर होऊ दे ना. मग त्याच्यानंतर तुम्ही जिंकलात आणि तुम्हाला 288 पैकी 500 जागा मिळाल्या तरी मग आम्ही कोणी काय बोलू शकतो.
नमस्कार सगळ्यांना, राम राम आणि सगळ्यांना जय महाराष्ट्र. आता महाराष्ट्रामधील सगळ्यात मोठी वादळी मुलाखत, वादळी म्हणजे कशी तुम्हाला कळणारच आहे. पण ते बघा, एखादी मुलाखत असेल किंवा एखादं मनोगत असेल, मग तो मनोगत देणारा व्यक्ती आणि त्यांना विचारणारा व्यक्ती, मुलाखत घेणारा व्यक्ती आणि मुलाखत देणारा व्यक्ती हे जर मित्र असतील आणि हे सगळं स्क्रिप्टेड असेल तर मग ते प्रश्न विचारणार आहे कोणते, ते उत्तर देणार आहे काय, हे सगळ्या जगाला हे अगोदरच माहिती असतं. कारण हेच शहाणपणा हे प्रत्येक वर्षामध्ये हे करत असतात. म्हणजेच उद्धव ठाकरे साहेब आणि संजय राऊत हे सामनाचे संपादक साहेब, म्हणजे शिवसेनेचे नेते, शिवसेनेचे स्वयंघोषित सर्वेसर्वा. आता ह्या दोघांची एक मुलाखत आहे. संजय राऊत हे सामनाचे संपादक म्हणून मुलाखत घेतात आणि उद्धव ठाकरे हे पक्षप्रमुख म्हणून मुलाखत देतात. आणि ठाकरेंना हे सर म्हणून बोलतात आणि ठाकरे हे यांना सर म्हणून बोलतात. है की नाही पूर्ण स्क्रिप्टेड. आता त्या मुलाखतीमध्ये नेमकं चर्चा कुठल्या मुद्द्यावरती असायला पाहिजे, हे देशाचा विकास म्हणा, आता हे राज्यामधील आहेत, राज्याचा विकास कसा करता येईल, राज्यामध्ये कुठल्या पायाभूत सुविधा आपल्याला अजून राबवता येतील, आपण सरकारला विकासाच्या मुद्द्यावरून धारेवर कसं धरता येईल आपल्याला, किंवा सरकार चुकीचं कसं करतं यावरती यांचा निशाणा पाहिजे, आहे की नाही. पण या ठिकाणी मित्रांनो होतंय असं, यामध्ये स्वतःचीच लाल कशी करता येईल आणि स्वतःला कसं आपणच चांगले आहोत, आपणच सगळं काही केलेलं आहे ते आपणच केलंय, बाकी सगळे हे झिरो आहेत, आपणच खरे मुख्यमंत्री होतो आणि आपलाच कार्यकाल हा चांगला होता आणि आमची चली लाल आहे, आमच्याच लाल आहे. या संघटनेचे संस्थापक अध्यक्ष राऊत साहेब यांची जी मुलाखत होती त्यामध्ये जो मुद्दा होता पहिला तो होता ब्रँडचा, म्हणजे ठाकरे ब्रँड. ह्या ब्रँडवरती यांचं 2-3 मिनिट चाललंय. आता हा ब्रँड म्हणजे काय, ठाकरे ब्रँड. आता हा ठाकरे ब्रँड आहे, हा ब्रँड लोकांनी सांगावं काय आहे ते. अहो लोकांनी सांगितलंय ठाकरे ब्रँड काय आहे ते. लोकांनी सांगितले की ह्या ब्रँडला राजकारणामध्ये यायची गरज नाही, जर हे राजकारणामध्ये नसतील तर महाराष्ट्र शांत हा राहू शकतो, हे लोकांनी सांगितलंय. मग काय ठाकरे साहेब म्हणतात की ठाकरे ब्रँड कसा आहे हे लोकांनी सांगावं. ठाकरे साहेब हे तुम्हाला लोकांनी सांगून दिले, लोकांनी दाखवून दिले की ठाकरे ब्रँड काय आहेत.
असेच परत दुसरा मुद्दा त्यांनी घेतला होता की नावाचा चिन्हाचा, यांनी नाव चोरलं, चिन्ह चोरलं, पण हे लोकांचा विश्वास प्रेम कसं चोरणार हा मुद्दा. आता नाव चोरलं, पक्षाचं चिन्ह चोरलं, लोकांचा विश्वास कसा चोरेल? लोकांचा विश्वास, लोकांचं प्रेम हे जे काही आहे ना, हे सगळं आमच्यासोबत आहे. पण यांचाच हा विश्वास, यांचं प्रेम आणि हे लोकांनी 2024च्या निवडणुकीमध्ये मित्रांनो दाखवून दिलंय की किती यांच्यावरती प्रेम आहे आणि किती यांच्यावरती लोकांचा विश्वास आहे, हे लोकांनी 2024 मध्ये दाखवून दिलंय. आता यांची मुलाखत आहे, त्यामध्ये एकनाथ शिंदेचं नाव निघणार नाही, हे पॉसिबल आहे का? पॉसिबलच नाही. मग परत एकनाथ शिंदेवरती विषय घेतला. एकनाथ शिंदेनं कुठलं काम केलंय काय नाही, किंवा शिंदेंना आम्ही आणलंय, या सगळ्या गोष्टी म्हणजे एकूणच शिंदेविषयी त्यांनी यामधून परत गरळ ओकलंय. म्हणजे जे आपलं काही एक जळजळ मळमळ आहे ते 5 तारखेच्या मेळाव्यामधून तरी भडास काढलीच होते. परत हे एक औपचारिक कार्यक्रम घेऊन एक असं यांना वाटलं की ह्या मुलाखतीच्या माध्यमातून आपण किती लोकांना एक्सपोज करतो की आपले विचार सगळ्यापर्यंत पोहोचतील आणि लोक आपल्या पाठीमागं उभे राहतील ते मुंबई महानगरपालिकेसाठी, हा यांचा समज असावा. आणि त्यामध्येच एक त्यांनी प्रश्न <laughs> विचारला होता, त्याचा मला हसू यायला लागलंय. ते राऊतांना म्हणतात की आपली भारताची लोकसंख्या किती आहे. आता ज्या राजकारण्याला, पक्षप्रमुखाला भारताची लोकसंख्या माहिती नाही, 120 कोटी आणि आता एक 10 ते 20 कोटी वाढले असेल, अजून गणना व्हायची आहे. पण हे शाळेतल्या लहान लहान लेकराला माहीत आहे की भारताची लोकसंख्या किती आहे. आणि त्यात त्यांनी मुद्दा काय करला की एवढी मोठी लोकसंख्या आहे भारताची, पण भारत फक्त लोकसंख्येतच पुढे गेलाय, विकासामध्ये भारत झिरो आहे. अहो, आपल्या देशाविषयी आपण काय बोलतो आणि तो बोलायचा तुम्हाला नैतिक अधिकार आहे का? त्या त्यांचं मला पुढलं वाक्य खूप खटकलं आणि आवडलंय. अमेरिकेतील कंपनीची तुलना त्यांनी भारताच्या अर्थव्यवस्थेशी केली मित्रांनो. म्हणजे अमेरिकेतील मोठ्या ज्या कंपन्या आहेत त्यांचं जे म्हणजे इन्कम आहे, नेटवर्थ, ते तेवढी अर्थव्यवस्था हे भारताची आहे. म्हणजे त्या कंपनीची तुलना हे भारताशी यांनी केले. ह्या दोन महान आत्म्यांनी स्वतःचीच लाल इंटरव्ह्यूच्या माध्यमातून त्यांनी अमेरिकेतील कंपनीची तुलना हे भारताशी केली. आता तुम्हाला अशी गंमत सांगू का मी? गंमत अशी आहे, आता हे अदानी, अंबानी, टाटा, बिर्ला हे कोण आहेत?
नंतर महिंद्रा, हे सगळे व्यावसायिक हे भारतामधील आहेत. हे व्यावसायिक भारताबाहेरील आहेत का? नाही. मग हे सगळे व्यावसायिक हे भारतामधील आहेत आणि त्यांच्या बऱ्यापैकी कंपन्या ही मुंबईमध्ये आणि महाराष्ट्रामध्ये आहेत. मग कंपनी भारतामधले आणि त्या ठिकाणी जे कामगार आहेत ते कामगार हे भारतामधीलच आहेत आणि ज्या कंपन्या महाराष्ट्रामध्ये आहेत त्यांचा रोजगार सुद्धा महाराष्ट्रातील तरुणांना मिळतो. म्हणजे लाखो लोक या कंपनीमध्ये काम करतात आणि यांचा जो काही बिझनेस आहे, प्रोडक्ट आहेत, हे भारताबाहेर सुद्धा विकले जातात. त्यावेळेस अंबानीचं कोणी नाव घेत नाही, कारण रिलायन्स किंवा अंबानी ही कंपनी भारताची आहे. टाटा महिंद्रा ह्या गाड्या भारताच्या आहेत, त्यावेळेस भारताचं नाव होतं. आणि त्यावेळेस जो काही परकीय चलन येतं त्या परकीय चलनामुळं आपला जे काही रुपये आहे, डॉलरच्या आणि रुपयाची तुलना असते ना, ती परकीय चलनातून ठरत असते मित्रांनो. पण एवढा निर्लज्जपणा इकडं अदानीनं लुटला, अदानीने मुंबई लुटली, अंबानीनं हे लुटलं ते लुटलं, हे महाराष्ट्रामध्ये नको आहेत, हे महाराष्ट्र द्रोही आहेत. इकडं बँड वाजवणारे हेच आहेत. या लोकांना महाराष्ट्रामधील आपल्या भारतातील व्यावसायिक ज्यावेळेस मोठे होतील ते यांना चांगलं वाटत नाही. आपले व्यावसायिकांनी महाराष्ट्रामध्ये येऊन व्यवसाय खोलला ते यांना पटत नाही. त्याच्या मागचे कारण हप्त्याचे आहेत की काय आहे ती यांना माहीत आहे, देव जाणे. पण हे जे काही आपले मोठे मोठे व्यावसायिक आहेत, मोठे मोठे कारखानदार आहेत, यांच्यामुळं महाराष्ट्रातील लोकांना रोजगार मिळतो, भारतातील लोकांना रोजगार मिळतो आणि भारताच्या अर्थव्यवस्थेमध्ये यांचा मोठा हातभार हा नक्कीच आहे. त्यामुळं व्यवसायाला सुद्धा चालना ही मिळाली पाहिजे. पण या ठिकाणी सुद्धा हे लोक आडवे येतात. ज्या ठिकाणी विकास आहे त्या ठिकाणी या लोकांनी ते आडवायची कामं केलेली आहेत. आता जे पुढला मुद्दा तर खूप महत्त्वाचा आणि इंटरेस्टिंग आहे मित्रांनो, मला ते ऐकूनच हसू यायला लागलं. तुम्हाला ते प्रत्येक तुम्हाला मुद्दा मी दाखवू शकत नाही व्हिडिओमध्ये, पण झालं काय, लोकसभेला बीजेपीला लोकांनी नाकारलं, त्यामध्ये लोकांनी आम्हाला स्वीकारलं, लोकांना आमच्याविषयी प्रेम विश्वास होता, ती आमची जीत आहे, ती लोकशाहीची जीत आहे, हे या ठिकाणी बोलून गेले आणि त्यांनी वाहवा केली, लोकांनी या लोकांना नाकारलंय. पण ज्यावेळेस हा मुद्दा विधानसभेचा राऊतांनी विचारला, मग त्यावेळेस राऊतांनी विचारलं, तुम्ही लोकसभेला जे कमवलंय तुम्ही विधानसभेला गमावलंय, कारण काय? आता जसं पहिलं यांचं लोकसभेचं उत्तर होतं का नाही, लोकांनी यांना नाकारले, लोकांनी विश्वास आमच्यावरती ठेवला, लोकांना आमचं काम आवडतं आणि त्यावेळी जे जे काही फेक नेरेटिव्ह आहेत, नाही त्यावेळेचे नेरेटिव्ह जे होते त्यांनी बोलले होते की संविधान बदलणार आहे, हे होणार आहे, ते होणार आहे, त्यामुळे लोकांना यांनी घरी बसवलं, लोकांनी यांना घरी बसवलं, हे पहिल्याच उत्तर होतं. पण ज्यावेळेस हे घरी बसले त्यावेळेचे उत्तर खूप वेगळे आहेत. ते म्हणतात काय, EVM machine, दुसरं मतदार यादी घोटाळा, नवीन मतदार वाढले कसे, सायंकाळी मतं वाढले कसे, हे बघा, एवढे बालिशपणा मी कुठे नाही बघितलं आणि यांच्याकडनं अजून कुठे तुम्ही अपेक्षा करणार आहे? हे झालं, हे सगळं काही आहे बोगस मते, EVM machine, मतदार यादी, नवीन मतदार, हे सांगितलं, हे कारण आहेत, त्यामुळं आम्ही हारलो. याविषयी जे आम्ही लढाई लढू हे वाक्य झालं. पण यांना महाराष्ट्रातील, आता मला सांगा, तुम्हाला बोललो मी की 288 जागा ह्या विधानसभेला असतात, म्हणजे 288 पैकी मधून जागा येणार निवडून 210, 20, 240, 250, शेवटी 280 जागा येऊ शकतात. पण ते काय बोलले, ह्या सगळ्या घोटाळ्यामुळं हे 288 पैकी 500 जागा आणतील. जागा 500 येतील कशा हो? 288 जागा असतात, त्यातून 500 जागा येतील कशा? हा एक मोठा प्रश्न मला पडला बरं का, तुम्हाला पडला आहे की नाही देव जाणे. आणि तुम्हाला मित्रांनो शेवटचं एक सांगतो मी, कारण ह्या सगळ्या गोष्टीवरती विधानसभेला भाजपनं सगळे काही गोष्टी केल्या, चुका केल्यात, याचं जे काही प्रूफ आहे ना, प्रूफ काय माहिती आहे का? एवढा भयानक, एवढा हास्यास्पद प्रूफ आहे तो. प्रूफ म्हणजे यांनी जल्लोष केला नाही म्हणे. म्हणजे विधानसभेला एवढे पाशवी मतं घेऊन, एवढे जास्त असे वोट घेऊन यांनी जल्लोष केला नाही, यांच्यामध्ये असा जो जो काय जल्लोषपणा होता तो नव्हता आणि ह्याने तो आनंद व्यक्त केला नाही असं यांचं म्हणणं आहे. आता नेमकं आनंद व्यक्त करायचा कसा असतो हे सुद्धा कळणं महत्त्वाचं आहे. तुम्हाला कळते का सांगा खाली कमेंटमध्ये. आणि हा व्हिडिओ भाग 1 आहे, आपण भाग 2 उद्या किंवा परवा घेऊन येऊ. जर या व्हिडिओला आपले 1000 लाईक आल्या तर आपण पुढला भाग 2 प्रूफ सहित घेऊन येऊया. चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉन दाबा, व्हिडिओ शेअर करा. नमस्कार, वंदे मातरम, जय हिंद.